तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर you I D I कडनं आधार धारकांसाठी नवीन आधारचं ॲप हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. या ॲपमधून आता तुम्ही आधार संबंधीची सर्व कामे ही तुमच्या मोबाईलमधूनच घरबसल्या करू शकतात. तर या ॲपमध्ये तुम्हाला कोणकोणत्या आधार संबंधीच्या सुविधा उपलब्ध आहे, यामधून तुम्ही कोणती कामे ही करू शकता, याविषयीची सविस्तर माहिती ही आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्लेस्टोरवर यायचं आहे. प्लेस्टोरवर आल्याच्या नंतर तुम्हाला सर्च करायचं आहे mAadhar. हे ॲप तुम्ही सर्च केल्याच्या नंतर अशा प्रकारचं ॲप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्याच्या नंतर अशा काही प्रकारचा इंटरफेस हा तुम्हाला या ॲपचा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे या ॲपमध्ये तुमची जी काही भाषा असेल ती येथून निवडायची आहे. ही भाषा तुम्ही निवडल्याच्या नंतर तुम्हाला पुढे अशा प्रकारचा या ॲपचा होम इंटरफेस काही पाहायला मिळणार आहे की ज्यामधून तुम्ही आधार संबंधीची कामे ही तुम्ही करू शकता. तर आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार हे रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला याच्यावरती क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून O T P base registration तुमचं होणार आहे. तर यानंतर आता तुम्हाला कोणकोणती कामे ही करता येणार आहेत त्याविषयीची माहिती देखील यामध्ये आहे, ती देखील आपण इथून पाहूया. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आधार सर्व्हिसेस. तर सुरुवातीला तुम्ही या ॲपमधून तुमचं आधार कार्ड हे फक्त आधार नंबर, कॅप्चा आणि ओ टी पी बेसवर डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही ऑर्डर आधार रिप्रिंट, तुमच्या आधारची रिप्रिंट देखील यामधून ऑर्डर करू शकता. त्यानंतर तुमच्या आधारचा ॲड्रेस ॲड्रेस जो आहे तो ऑनलाईनच तुम्ही अपडेट देखील करू शकता. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता तुमची paperless offline E K Y C देखील तुम्ही या ॲपमधूनच आधार संबंधीची करू शकता. त्यानंतर आधारचा क्यू आर कोड हा देखील तुम्ही स्कॅन करू शकता. तुमची व्हर्च्युअल I D ही देखील जनरेट करू शकता. ही सोळा अंकी I D असते की जी तुम्हाला पुराव्यासाठी कामं येते, ती देखील तुम्ही या ॲपमधून जनरेट करू शकता. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता जनरेट क्यू आर कोड. तुम्ही या ॲपमधून तुमच्या आधारचा क्यू आर कोड हा देखील जनरेट करू शकता. त्यानंतर व्हेरीफाय आधार, तुमचं आधार कार्ड देखील तुम्ही या ॲपमधून व्हेरीफाय करू शकता. त्यानंतर verify email or mobile number, तुमच्या आधारला जो ईमेल आहे, जो मोबाईल आहे तो देखील तुम्ही या ॲपमधून व्हेरीफाय करू शकता. आता पुढे देखील तुम्ही कशा प्रकारची कामे करू शकता ती देखील आता आपण पाहूया. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता चेक ऑल स्टेटस हे देखील एक ऑप्शन तुम्हाला त्या ॲपवरती पाहायला मिळतं. तर त्यामधून तुम्ही कशा कशाचे स्टेटस आधार संबंधीचे चेक करू शकता. तर त्यामध्ये चेक आधार स्टेटस, तुमच्या आधारचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर चेक आधार अपडेट स्टेटस, तुमच्या आधारला एखादं अपडेट आलेलं आहे का त्याचं देखील स्टेटस हे देखील तुम्ही या ॲपमधून फक्त आधार नंबर टाकूनच चेक करू शकता.
त्यानंतर ॲड्रेस अपडेट स्टेटस, जर तुम्ही तुमच्या आधारला ॲड्रेस अपडेट केलेला आहे तर तो ॲड्रेस अपडेट झाला की नाही याचं देखील स्टेटस हे तुम्ही या ॲपमधूनच याचं स्टेटस पाहू शकता. त्यानंतर आता आपण पाहूया येथे आहे व्हॅलिडेशन लेटर स्टेटस. तुम्ही जर व्हॅलिडिटीसाठी आधार पाठवलेलं असेल तर त्याचं देखील स्टेटस हे तुम्ही या ॲपमधून चेक करू शकता. त्यानंतर रिप्रिंट रिक्वेस्ट स्टेटस, जर तुम्ही तुमच्या आधारची रिप्रिंट मागवली असेल, त्यासाठी अप्लाय केलेला असेल तर ती रिप्रिंट मंजूर झाली की नाही, ॲक्सेप्ट झाली की नाही त्याचं देखील स्टेटस हे तुम्ही या ॲपमधून येथून जाणून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आधार लिंकिंग बँक स्टेटस, तुमच्या आधारला कोणती बँक ही लिंक आहे व तिचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की अनॲक्टिव्ह आहे याची देखील माहिती, याचं देखील स्टेटस हे तुम्ही या ॲपमधून चेक करू शकता. तर अशा काही प्रकारचे स्टेटस हे तुम्ही या ॲपमधून चेक करू शकता. आता पुढे तुम्हाला कशा प्रकारच्या सर्व्हिसेस या ॲपमध्ये आहेत त्याविषयीची माहिती आता आपण जाणून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता या ॲपमधून तुम्ही अशा प्रकारचं आधार कार्ड हे तुमचं डाउनलोड करू शकता की ज्यामध्ये तुम्हाला या ॲपमध्येच अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या आधारचा पाहायला मिळेल. त्यामध्ये त्यानंतर सेट आधार लॉक, तुमच्या आधारला लॉक देखील तुम्ही टाकू शकता. लॉक अनलॉक बायोमेट्रिक हे देखील ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. Generate T O T P हे देखील तुम्ही जनरेट करू शकता. Generate V I D, virtual I D ही देखील तुम्ही यामधून जनरेट करू शकता. अशा प्रकारच्या सेवा तुम्हाला या ॲपमध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जर तुम्हाला तुमच्या आधारमध्ये काही दुरुस्ती करायची असेल, काही एखादी काही अडचण असेल तर तुम्ही येथे सर्च देखील करून सेंटर कोणते कोणते तुम्हाला आहेत आधार सेंटर हे देखील तुम्ही येथून या ॲपमधूनच चेक करू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्ही एम्प्लॉ काय एनरोलमेंट सेंटर्स, तुम्हाला एनरोलमेंट सेंटर्स देखील यामध्ये उपलब्ध आहेत, त्याविषयीची देखील माहिती ॲड्रेससहित या ॲपमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर अशा काही प्रकारची माहिती येथे आहे. या ॲपमधून अशा काही प्रकारची सर्व कामे ही तुम्ही करू शकता आणि ही घरी बसल्या. त्यानंतर या ॲपमधून तुम्ही तुमचं P V C Aadhaar card हे देखील ऑर्डर करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला पन्नास रुपयाची फी ही देखील लागते आणि हे आधार तुमचं पाच ते सहा दिवसामध्ये तुम्ही टाकलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला पोहोचवतं. तर अशा सर्व प्रकारची कामे ही तुम्ही या ॲपमधून पूर्ण करू शकता आणि करू शकता. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.